नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. नागपूरमध्ये काल दंगा झाला. जे काही घडलं त्याच्यामध्ये आश्चर्यकारक असं फार काही नाही आहे. दंगली घडवण्यासाठी देशामध्ये वातावरण निर्मिती बराच काळ सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तशी तयारी जोरात सुरू होती. वक्फ सुधारणा विधेयकावरून मुस्लिम धार्मिक आणि राजकीय नेते चिथावणीखोर वक्तव्य करतायत, माती भडकवण्याचं काम करतायत आणि ही माती भडकली आहेत हे महाराष्ट्रामध्ये होळीच्या दिवशी रत्नागिरी आणि अलिबागमध्ये जे काही घडलं त्याच्यावरून पुरेसं सिद्ध झालेलं आहे. नागपूरमध्ये फक्त Aurangzeb फॅक्टर त्याच्यामध्ये वाढला. विश्व हिंदू परिषदेने ShivJayanti च्या दिवशी जर औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळण्याचं आंदोलन केलं नसतं तरीसुद्धा ही दंगल घडली असती, कारण महाराष्ट्रामध्ये दारुगोळा तयार आहे, फक्त ठिणगीची प्रतीक्षा आहे. होळी, ShivJayanti अशा हिंदू सणवाराच्या दिवशी हिंदूंवर हल्ले चढवण्याइतपत कट्टरवाद्यांची मजल गेलेली आहे. नागपूरमध्ये महाल, चिटणीस पार्क हे हिंदू एरिया आहेत आणि याला लागूनच मोमीनपुरा, भालदारपुरा या मुस्लिम वस्त्या आहेत. या मुस्लिम वस्त्यांमध्ये चार पाच मशिदी आहेत. विश्व हिंदू परिषदेने काल चिटणीस पार्क येथे औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळण्याचं आंदोलन घेतलं होतं आणि ही कबर जाळताना त्याच्यासोबत एक चादर जाळण्यात आली आणि या चादरीवर आयता होत्या असा दावा करून मुस्लिम दंगेखोरांनी हा दंगलीचा डाव पेटवला. आयत असलेली चादर जाळली म्हणून हा दंगा झाला, परंतु ही चादर जाळली नसती तरी वेगळ्या काहीतरी कारणामुळे दंगा घडलाच असता. दंगा करण्यासाठी दंगेखोरांना कोणतंही कारण पुरतं. म्यानमारमध्ये मुस्लिमांवर अत्याचार होत आहेत हे कारण काढून दोन हजार बारामध्ये मुंबईमध्ये आझाद मैदानावर एक खूप मोठा मोर्चा निघाला होता आणि या मोर्चाचं पर्यवसान पुढे दंग्यामध्ये झालं होतं. मशिदीच्या समोर वाद्य वाजवलं म्हणून दंगा झाला, मशिदीच्या समोर रंग उडवला म्हणून दंगा झाला, मशिदीच्या समोर जुम्म्याच्या दिवशी तुम्ही होळी खेळलात म्हणून दंगा झाला. म्हणजे कारण कोणतंही पुरतं जर दंगेखोरांना दंगा करायचा आहे. आम्हाला संगीत ऐकायचं नाही आहे म्हणून तुम्ही वाजवायचं नाही, आम्हाला रंग खेळायचा नाही आहे म्हणून तुम्हीसुद्धा खेळायचं नाही आहे, आम्हाला तुमचं संगीत नको आहे, आम्हाला तुमचे रंग नको आहेत, आम्हाला तुमचे सणवार नको आहेत, आम्ही जसं म्हणतो तसं तुम्ही वागलं पाहिजे, हा कट्टरवाद्यांचा आग्रह आहे. आणि या आग्रहासमोर जे मान दुखवत नाहीत त्यांच्यासमोर हे दंगे करायला तयार होतात आणि हिंदूंवर हल्ले करायला सुद्धा तयार होतात. नागपूरच्या चिटणीस पार्कमध्ये नेमकं काय झालं हे समजून घेणं आवश्यक आहे. अडीचच्या सुमारास विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते चिटणीस पार्कमध्ये एकत्र झाले. त्यांनी औरंगजेबाची कबर जाळण्याचा एक प्रतिकात्मक कार्यक्रम केला, आंदोलन केलं, परंतु दंगा लगेच सुरू झाला नाही. मुस्लिमांनी इफ्तारीपर्यंत वाट पाहिली, कारण रमजानचा महिना सुरू आहे, संध्याकाळी इफ्तारी होते. इफ्तारीपर्यंत त्यांनी वाट पाहिली आणि तोपर्यंत त्यांनी आपली दुकानं बंद करून घेतली. त्यांच्या ज्या गाड्या रस्त्यावर उभ्या होत्या त्या गाड्यासुद्धा हटवल्या. अर्थात विश्व हिंदू परिषदेच्या आंदोलनानंतर काही तासाने हा दंगा भडकला. या दंग्यामध्ये आपलं नुकसान होऊ नये, फक्त हिंदूंचंच नुकसान व्हावं याची पुरेपूर काळजी घेण्यात आली होती.
या दंग्याचे मुहूर्त तुम्ही बघा. होळीच्या दिवशी दंगा होतो, ShivJayanti च्या दिवशी दंगा होतो. हे दंगे हिंदू सणवाराच्या दिवशी होतात, त्याच्यामुळे हे दंगे कोण करतं हे समजून घेणं काही फार कठीण काम नाही आहे. हा प्रश्न काही फार कठीण नाही आहे. या दंग्यामध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांसह बरेच पोलीस शिपाई, पोलीस जवान जखमी झालेत अशा प्रकारचं वृत्त आहे. ही हानी कदाचित खूप वाढली असती, जखमी पोलिसांची संख्या कदाचित खूप वाढू शकली असती, कारण जेव्हा दंगा सुरू होता तेव्हा मुस्लिमांच्या एका खूप मोठ्या जमावाने पोलिसांच्या तुकडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु पोलिसांच्या सुदैवाने तिथे ऐनवेळी खूप मोठ्या संख्येने हिंदू जमाव एकत्र झाला आणि हिंदू जमावाला पाहून दंगेखोरांनी पळ काढला आणि त्याच्यामुळे पोलिसांचा बचाव झाला. पोलिसांची जबाबदारी समाजाचं रक्षण करण्याची असते, परंतु नागपूरमध्ये हिंदूंच्या एकजुटीमुळे पोलिसांचं रक्षण झालेलं आपण पाहतो. या दंगलीचा जर आपण पॅटर्न पाहिला तर आपल्या लक्षात येईल की देशामध्ये जेव्हा जेव्हा दंगे झालेले आहेत तेव्हा तेव्हा चुकीची माहिती पसरून दंगे घडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. जेव्हा केंद्र सरकारने सी ए ए हा कायदा आणला, हा कायदा नेमका काय होता तर बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानामध्ये जे अल्पसंख्याक हिंदू आहेत किंवा बौद्ध आहेत, पारशी आहेत, अन्य समाजाचे लोक आहेत, मुस्लिम सोडून अन्य समाजाचे लोक, त्यांना नागरिकत्व देणारा हा कायदा होता. परंतु हा कायदा करण्याचा इरादा जेव्हा केंद्र सरकारने व्यक्त केला तेव्हा मुस्लिम नेतृत्वाने अपप्रचार केला की मुस्लिमांचं नागरिकत्व काढून घेणारा कायदा आहे आणि त्यानिमित्ताने देशामध्ये दंगा घडवण्याचा प्रयत्न केला. आता वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने सुद्धा तेच होतं आहे. वक्फ सुधारणा विधेयक म्हणजे काय? वक्फ बोर्डाच्या मनमानीला, वक्फ बोर्डाच्या दंडेलीला आळा घालण्यासाठी, चाप बसवण्यासाठी केंद्र सरकारने हे विधेयक आणलेलं आहे. परंतु या विधेयकाचा अर्थ जेव्हा मुस्लिम नेते मुस्लिम लोकांना समजावून सांगतात तेव्हा ते सांगतात की तुमच्या मशिदी हिसकावून घेण्यात येणार आहेत, तुमचे मदरसे हिसकावून घेण्यात येणार आहेत. म्हणजे जेव्हा जेव्हा मुस्लिमांच्या दंडेलीला, त्यांच्या मनमानीला चाप लावण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा मुस्लिम नेतृत्व मुस्लिम समाजाची दिशाभूल करते, त्यांना सांगण्याचा प्रयत्न करते की तुमच्यावर अन्याय होतोय, तुमच्यावर वरवंटा चालवण्यात येतोय आणि अशा प्रकारच्या चिथावणीखोर विधानामुळे मुस्लिमांची माथी भडकवली जातात आणि त्यांना दंग्यासाठी तयार केलं जातं. मग मुहूर्त काढला जातो हिंदू सणवारांचा आणि लक्ष केलं जातं हिंदूंना, त्यांच्या मालमत्तेला. वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने देशातलं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न काही लोक जाणीवपूर्वक करतायत आणि त्याचाच एक भाग म्हणून All India Muslim Personal Law बोर्डाने दिल्लीतील जंतर मंतर येथे काल एक आंदोलन केलं होतं. इंडिया आघाडीतले तमाम घटक पक्ष या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. या व्यापकतेने हे आंदोलन करण्याचा इरादा या मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला होता. तसं काही मात्र झालं नाही. या संघटनेचे सरचिटणीस मोहम्मद फजलूर रहीम मुजादिदी यांनी इशारा दिला होता की शाहीनबागसारखी आंदोलनं देशभर करण्यात येतील. आता शाहीनबागचं आंदोलन म्हणजे काय? शाहीनबाग आंदोलनाच्या निमित्ताने अनेक महिने एकाच रस्त्यावर ठिय्या देऊन संपूर्ण दिल्ली ठप्प करण्याचा डाव टाकण्यात आला होता. तशाच प्रकारची आंदोलनं देशभरात करायची म्हणजे देशामध्ये चक्काजाम करायचा, देशाचं अर्थकारण खराब करायचं.
अशा प्रकारचा डाव या लोकांनी टाकला होता. परंतु सुदैवाने अमेरिकेमध्ये आता बायडन सरकार नाही आहे आणि त्याच्यामुळे या सरकारकडून जी रसद या आंदोलनकर्त्यांना येत होती ती रसद आता बंद झालेली आहे. त्याच्यामुळे या आंदोलनाची व्याप्ती त्यांना हवी तशी होऊ शकली नाही. दिल्लीतील जंतर मंतरपुरतं हे आंदोलन झालं आणि एका दिवसाने समाप्तसुद्धा झालं. देशातल्या एका गटामध्ये निश्चितपणे खदखद आहे, अस्वस्थता आहे, परंतु ती खदखद मुस्लिम समाजामध्ये कमी आणि मुस्लिम नेतृत्वामध्ये जास्त आहे. कारण एकेकाळी मुस्लिम नेतृत्वाच्या हाती या देशाच्या राजकारणाची सूत्र होती. आपल्याला आठवत असेल, एकेकाळी नवी दिल्लीतील जामा मशिदीतून फतवे निघायचे आणि त्या फतव्यांनी या देशाच्या राजकारणाची दिशा बदलायची. काँग्रेसला ही ताकद माहिती होती, त्यामुळे काँग्रेसचे नेते कायमच या जामा मशिदीच्या नेतृत्वासमोर, इमामासमोर कायमच लोटांगण घालायचे. दोन हजार पंधरामध्ये काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी जामा मशिदीचे इमाम सय्यद अहमद बुखारी यांची गाठभेट घेतली होती, एक राजकीय सौदा केला होता आणि या गाठीभेटीनंतर या बुखारी महाशयांनी एक आवाहन केलं होतं. त्यांनी असं म्हटलं की हा देश जातीयवादी शक्तींच्या कब्जात आहे आणि त्यांना पराभूत करण्यासाठी मुस्लिमांच्या मतांमध्ये फूट पडणं परवडणार नाही आहे, त्याच्यामुळे एकगठ्ठा मतदान करा, अशा प्रकारचं आवाहन त्यांनी केलं होतं. हे आवाहन दोन हजार पंधरामध्ये करण्यात आलं होतं. याचा अर्थ त्यावेळी लोकसभेच्या निवडणुका अपेक्षित नव्हत्या, कुठच्या तरी राज्यातल्या निवडणुका असाव्यात. परंतु इमाम बुखारींच्या या आवाहनाचा अजिबातच उपयोग काँग्रेसला झाला नाही. बऱ्याच काळानंतर हा प्रयोग महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांच्या निमित्ताने करण्यात आला. मोहम्मद सज्जाद नोमानी या मौलानाने Mahavikas Aghadi ला जिंकवण्यासाठी अशा प्रकारचा विखारी प्रचार केला होता, परंतु झालं उलटच. या नोमानी यांच्या प्रचारामुळे मुस्लिम एकवटण्याचं दूर राहिलं, हिंदू मात्र एकवटला आणि हिंदूंनी एकवटून भरभरून मतदान केलं ते महायुतीच्या बाजूने आणि Mahavikas Aghadi चं सत्तेत पुनरागमन करण्याचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पुन्हा एकदा भंग पावलं. कधीकाळी एकगठ्ठा मतांमुळे सत्तेच्या चाव्या कायम मुस्लिम नेतृत्वाच्या हाती असत आणि त्याच्यामुळे हे नेते जे होते ते प्रचंड माजले होते. परंतु एकगठ्ठा मुस्लिम मतांची ही जी जादू आहे ती आता फिकी पडलेली आहे. त्याचं हे कारण नाही आहे की मुस्लिम मतांमध्ये फाटाफूट झालेली आहे, त्याचं कारण असं आहे त्याच्यापेक्षा एक खूप मोठी मतपेढी एकगठ्ठा हिंदू मतांमुळे निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे मुस्लिम मतांची जी जादू आहे ती आता चालेनाशी झालेली आहे. मुस्लिम मतदार हा सत्तेपर्यंत नेणारा राजमार्ग आहे असं एकेकाळी ज्यांना वाटायचं त्यांची प्रचंड मोठी अडचण झालेली आहे, कारण या मुस्लिम मतांमध्ये आता वाटेकरी वाढलेले आहेत. उबाठा शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी नागपूर दंग्यानंतर दंगेखोर मुस्लिमांना लक्ष्य करायचं सोडून सरकारवर ठपका ठेवलेला आहे, कारण जर त्यांनी दंगेखोरांना लक्ष्य केलं तर प्रश्न त्यांच्या नव्या मतपेढीचा आहे. आता परिस्थिती अशी आहे की हिंदुत्ववाद्यांना दोष देण्याचं काम चालू आहे की हिंदुत्ववाद्यांनी Aurangzeb आच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रामध्ये तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हे असे लोक आहेत जे उद्या म्हणतील की Chhava सारखे खरा इतिहास दाखवणारे जे सिनेमे आहेत ते रिलीजच होऊ नये, कारण हे सिनेमे रिलीज झाल्यामुळे Aurangzeb आचा खरा चेहरा लोकांना दिसतो आणि मुस्लिम मतदार दुखावले जातात, त्यामुळे अशा प्रकारचे सिनेमे हे प्रदर्शितच केले जाऊ नयेत.
यापूर्वी असा प्रयत्न काश्मीर फाईलबद्दल झालेला आपल्याला माहीत असेल. काश्मीरमध्ये दहशतवादाचं उग्र रूप दाखवणारा काश्मीर फाईल हा सिनेमा जेव्हा रिलीज झालेला होता तेव्हा या सिनेमावर अरविंद केजरीवाल, काँग्रेस अशा अनेक लोकांनी प्रचंड मोठी टीका केली होती. या सिनेमाला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला होता, या सिनेमाची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला होता. जे उत्तर प्रदेशमधल्या संभलमध्ये घडलं, जे महाराष्ट्रातल्या नागपूरमध्ये घडलं, ते देशभरामध्ये घडवण्यास काही मुस्लिम नेते प्रचंड इच्छुक आहेत. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे मेहमूद मदनी यांचं ताजं विधान आहे. ते असं म्हणाले की हम बडी से बडी कुर्बानी के लिए तयार है. त्यांना कुर्बानी द्यायची नाही आहे, त्यांना हिंदूंची कुर्बानी घ्यायची आहे आणि हे नागपूरच्या दंग्यावरून पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. आम्ही आमची मनमानी कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद करणार नाही, ही मुस्लिम नेतृत्वाची मानसिकता आहे. त्यांना त्यांची दंडेली, त्यांची मनमानी सुरू ठेवायची आहे. काँग्रेसच्या काळामध्ये मुस्लिम नेतृत्वाची जी दुकानदारी सुरू होती ती आता बंद होत चालल्यामुळे हे मुस्लिम नेते प्रचंड अस्वस्थ आहेत आणि मुस्लिमांना भडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि मुस्लिमांमध्ये सुद्धा एक खूप मोठा गट असा आहे ज्यांची मानसिकता आजही अशी आहे की आम्ही या देशावर राज्य केलेलं आहे, आम्ही मुघलांचे वंशज आहोत, अशी मानसिकता ठेवलेले जे मुस्लिमांमधले लोक आहेत ते अशा मुस्लिम नेतृत्वाच्या मागे फरफटत चाललेले दिसतात. सध्या देशामध्ये जे काही वातावरण आहे, जी काही खदखद आहे, जे काही धुमसतं आहे, ते हाताळण्याचे केंद्रातल्या सत्ताधाऱ्यांकडे किंवा राज्यातल्या सत्ताधाऱ्यांकडे दोन पर्याय उपलब्ध आहेत. एकतर काँग्रेसच्या काळापासून मुस्लिम नेतृत्वाची जी दंडेली, मनमानी आणि मक्तेदारी सुरू होती ती पूर्वीप्रमाणे सुरू राहू द्यावी, पूर्वीचे कायदे तसेच ठेवावेत. Chhava, काश्मीर फाईल असे जे सत्य दाखवणारे, खरा इतिहास दाखवणारे जे सिनेमे आहेत ते प्रदर्शित होऊ नयेत याची काळजी घ्यावी, हा झाला एक पर्याय. किंवा हे जे वाळवीचं वारूळ आहे ते खणून काढायचं आणि ही जी वाळवी आहे ती जाळून नष्ट करायची. या दोन पर्यायापैकी एक पर्याय केंद्रातल्या आणि राज्यातल्या सत्ताधाऱ्यांना स्वीकारावा लागणार आहे, कारण त्याशिवाय हे वातावरण शांत होणार नाही आहे. पहिल्या पर्यायामुळे काही काळ शांत होईल, दुसऱ्या पर्यायामुळे कायमची शांतता. केंद्रातल्या सत्ताधाऱ्यांना पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे की जिहाद्यांना ठामपणे सांगायचं की हा देश शरियानुसार चालणार नाही, हा देश संविधानानुसारच चालेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, Prathamesh Nage, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या भावना कमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त करा जशा तुम्ही नेहमी व्यक्त करता. चॅनल सबस्क्राईब करा आणि आठवणीने दाबा बेल आयकॉन. नमस्कार आणि धन्यवाद.